वेदांत फॉक्सकॉन ग्रुपचा 1,54,000 कोटीचा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये तळेगाव दाभाडे येथे येणार होता. तशी 90% बोलणी आणि तयारी ही झाली होती, परंतु ईडी एकनाथ देवेंद्र या सरकारच्या अकार्यक्षमतेमुळे हा प्रकल्प महाराष्ट्रात न होता गुजरातला पळविण्यात आला. यामुळे महाराष्ट्रातील 1,25,000 तरुणांचा रोजगार नष्ट झाला आहे. हे अतिशय निंदनीय आहे. आधीच कोरोनाने बेरोजगारी वाढली आहे, कमरतोड महागाई झाली आहे, उत्पन्नाची साधने कमी झाली आहेत. अशात कुठे रोजगार उत्पन्न होणार ही आशा पालकांमध्ये आणि तरुणाईंमध्ये पालवली असताना या निकम्या ईडी सरकारने आमच्या महाराष्ट्रीयन तरुणांचा रोजगार गुजरातला पळवून नेला. युवकांचा रोजगार हिरवणारे ईडी सरकार महाराष्ट्रद्रोही असल्याचा आरोप यवतमाळ जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा वंदना आवारे यांनी केला आहे. यवतमाळ येथील दाते कॉलेजसमोर महिला काँग्रेस प्रदेश अध्यक्षा संध्या सव्वालाखे यांच्या मार्गदर्शनात महिला काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात आले. त्यावेळी त्या बोलत होत्या. महाराष्ट्रातील 1.25 लाख तरुणांना बेरोजगार करण्याचे हे कटकारस्थान करणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध यावेळी करण्यात आला. वेदांत फॉक्सकॉन हा प्रकल्प महाराष्ट्राला मिळवून देण्यात यावा अशी मागणीही त्यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. यावेळी यवतमाळ शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा उषा दिवटे, किरण मोघे, स्वाती यंडे, संगीता पारधी, निलिमा काळे, वैशाली सवाई, डॉक्टर मीनाक्षी सावडकर, पल्लवी रामटेके, संध्या बोबडे, वैशाली पिसाडकर, मीना सरतापे, शीला इंगोले, प्रियंका बिडकर यासह अनेक महिला कार्यकर्त्या हजर होत्या.
वेदांत फॉक्सकॉन हा प्रकल्प महाराष्ट्राला तळेगाव येथील MIDCत मिळालेला होता. त्यासाठी जागा पण ठरलेली होती, इलेक्ट्रिकमध्ये पण सुविधा देण्याचं ठरलेलं होतं त्याला. परंतु हा प्रोजेक्ट इथे जेव्हा 100% 90% ठरलेला होता देण्याचा, परंतु हा प्रोजेक्ट इथून गुजरातमध्ये गेला तर कदाचित सेंट्रल गव्हर्नमेंटच्या प्रेशरमुळे तर नसावा हा डाऊट येतो आहे. या सरकारच्या निकम्मेपणामुळे, निष्काळजीपणामुळे आज महाराष्ट्र युवकाचा रोजगार हरवलेला आहे. जवळपास 1.25 लाख युवक यामध्ये लागले असते, त्यांना रोजगार मिळालेला असता, परंतु या सरकारने तो रोजगार जाणीवपूर्वक महाराष्ट्राला न देता गुजरातला दिलेला आहे. तर तो महाराष्ट्रातच वापस आणावा अशी मी जिल्हा यवतमाळ महिला काँग्रेसच्या कमिटीने मागणी करते आहे.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, Vidarbha News, AARNI.